नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीसाठी जे स्वप्रमाणपत्र करायचं होतं त्यासाठी आपल्याला श-, शिक्षण विभागाकडनं एक मॅसेज आला आहे. हा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, मी ओपन करतोय. इथे दिसत असेल तुम्हाला dear candidate, dear candidate teacher recruitment TET दोन हजार बावीस registration noti modification in self certification for phase two is commenced on PavitraPortal, kindly go through the instruction date दहा मार्च दोन हजार पंचवीस पब्लिश, म्हणजे कालची परवाची पंचवीस पब्लिश केली आहे. आता आपल्याला स्वप्रमाणपत्र करायचं. आता हे कसं करायचं तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. सगळ्यात आधी काय करा, हा मेसेज ज्यांना आला त्यांनी काय करा, या लिंकवर क्लिक करा. इथे दिले, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर असा एक टॅब ओपन होईल आपल्या पुढं. झाला. यामध्ये खाली या, इथे दिसतंय तुम्हाला लॉग इन, हा तुमचा लॉग इन दिसतो. इथे पासवर्ड आणि इथे कॅप्चा टाईप करायचा आहे, जो आपण ऑलरेडी आपल्याकडे आधीचा आहे. ठीक आहे, मग आता काय करा, ह्याला लॉग इन करा, पासवर्डला क्लिक करा, जो सेव्ह असेल तो होऊन जाणार तुमचा. झालं. इथे टा कॅप्चा टाईप करा, काय L seven R G nine. ठीक आहे, कॅप्चा टाईप केला. त्यानंतर काय करायचं तुम्हाला, एंटर करायचं कॅप्चा. ठीक आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केलं. आता लॉग इन केल्यानंतर असं येते ओ टी पी टाका म्हणून. ठीक आहे, ओ टी पी मॅसेज येतो एक, ओ टी पीचा ओ टी पी आला आहे, हे बघा eight four one two, eight four one two O T P टाका, एट फोर वन टू. झालं, ओ टी पी टाकलं. परत कॅप्चा टाकायचं आहे, काय A five eight V Q टाकला. परत काय व्हेरीफाय ओ टी पी करा. आता झाले तुम्ही लॉग इन झाले. ठीक आहे, लॉग इन झाल्यानंतर इथं तुम्हाला काहीच दिसत नाही या डॅशबोर्डवर, फक्त एवढंच येतं आहे. काय येतं आहे, एक सेल्फ self certified येतं आहे आणि वर काय येते युजर लॉग इन. कधी कधी तुम्ही लॉग इन केलं कोणत्या वास तारखेला आणि किती वाजता केलं हेच दिसतंय बाकी. मग आता काय करायचं तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, हा जो ब्रॅकेट दिसतो हा इथे, इथे जाऊन ह्याला क्लिक केलं, या तीन डॉट दिसता या याच्यावर क्लिक करा आणि ह्या जे ह्या तीन डॉट आडव्या लाईनी आणि तीन डॉट उभे याच्यावरून लॉग इन होतं, लॉग आउट होतं आणि तीन आडव्या लाईन दिसतात त्याच्यावर क्लिक करायचं आपल्याला. बघा मी करतो, या तीनवर क्लिक केलं, इकडे बघा तुम्हाला काय दिसते, इकडे डॅशबोर्ड दिसतोय हा, इथे आहे print self certification certified application form, म्हणजे प्रिंट जे आधी आपण केलेलं ते, त्यानंतर अनसर्टिफाईड ॲप्लिकेशन फॉर्म आणि ॲप्लिकेशन रिकमांडे रिकमेंडेशन स्टॅटस. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रिंट सेल्फ सर्टिफिकेट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. काय काय आपण केलं, परत तुम्हाला काय चेंजेस करायचे त्यामध्ये जर तुम्हाला मी पुढे सांगणारच, पहिला आपण हा बघू. इथे प- पहिल्या ऑप्शनला क्लिक करा, प्रिंट सेल्फ सर्टिफाईड केलं क्लिक. आता तुमच्या पुढे हे दिसतं, हे माझं आहे, ठीक आहे. आता हे मा मी आहे स्वतः, माझा फॉर्म आहे. आता ह्यानंतर हे काय दिसतंय, आता हे सगळी माहिती इथे दिसते तुम्हाला. ॲड्रेस डिटेल, तुम्हाला इथे ॲड्रेस काय टाकायचे ते बघायचे, ठीक आहे. त्यानंतर वर दिसते कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला आहे तुम्ही, इथे सगळं दिलेलं मेन्शन केलं आहे, ठीक आहे, व्ही जे आहे. त्यानंतर horizontal specific category ex serviceman आहे का, नो. आता जर तुम्हाला काही चेंज करायचं असेल, फक्त हे जसं आहे तसंच राहणार, यामध्ये काही चेंज नाही. फक्त इथे बघा, हे महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला बघा हा नोट दिसतोय, हा हा महत्त्वाचा आहे. क्वालिफिकेशन आफ्टर बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस will not be consider for further process. म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या नंतर तुम्ही कुठली परीक्षा पास झाले असणार, बी एड झालं असेल, टी ई टी पास झाले असेल, सी टी ई टी झालं असेल, पेपर दोन झाले असेल, मग ते तुम्हाला अपलोड करता येणार नाही. जर तुम्हाला बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वी तुम्ही क्वालिफाय होता आणि त्यावेळेस तुम्ही जे स अपलोड नाही केलं, आत्ता ते करता येईल, पण त्यानंतरचं तुम्हाला करता येणार नाही. हे सगळ्याच बाबतीत इथे दिसतंय. अजून खाली पण तेच आहे, खाली पण दिसते, प्रो हे प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये पण तेच दिसते. डिप्लोमा, अजून कोणताही डिप्लोमा असेल तर बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या आधीचा असेल तर तुम्ही अपलोड करता येतं इथं, ठीक आहे, नाहीतर करता येत नाही. स्टेट ह्याच्यामध्ये काहीच नाही, जे करता करायचे ते सांगतो. हे झालं सगळं, सगळं झाल्यानंतर काय करायचं, डिक्लेरेशन हा दिलं, सगळं हे जुनं आहे. आता काय करायचं तुम्हाला, वर येऊन हे डाउनलोड दिसतं इथे, download self certification application form, एवढं केलं की झालं तुमचं, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद करा, लाईक मारून, thank you.